शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आपण अ, एका शॉपमधनं सुरुवात करतोय आणि मी बघू शकता एक रेनकोट घेतलाय. मला लुटला यांनी साडेचारशे रुपयाला सकाळ सकाळ, तरी मी यांना लुटला, साडेचारशेला घेतला. ह्याला बघू शकता तुम्ही किती खुश झालाय. आणि आजचा ब्लॉग आपल्या एकदम भारी होणार आहे, इंटरेस्टेड, कारण की मी दोन दिवस भिजत होतो आणि दोन दिवस भिजता भिजता आज बोललो पैसे खर्च करावे. साडेचारशेचा रेनकोट घेतलाय. आता बघू याच्यात भिजतोय का नाही आणि भेटू आपण पुढे. आपण आलोय रेनकोट घ्यायला, बघू शकता ओखल्याच्या दुकानामध्ये, आणि हा रेनकोट दाखवतोय. मगातपासून लय रेनकोट बघितले आणि हे तीन माकडं बघू शकता तुम्ही. तो सगळ्यात डेंजर आहे, टिक्का लावलाय तो. तो बघतोय बघा कसा. आता आपण रेनकोट घेतोय, कुठला रेनकोट आवडतोय बघूया आणि मग निघूया. हाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही आज थोडा पाऊस गेलेला आहे आणि वातावरण एकदम मस्त गार गार वाटतंय वातावरणामध्ये. आणि त्याच्यामध्येच आपला काम सुरू आहे. थोडाफार काम झालं आहे तरी पण दीड वाजायला आलेत, दीड वाजलेत. थोड्या वेळातच आपलं काम संपेल, म्हणजे दोनच्या आसपास आपलं काम संपून जाईल. करूया आपण काम, पाऊस नाही तितक्यात फास्ट फास्ट काम करायचा प्रयत्न करूया, होईल काम आज पण. करूया कालच्यासारखीच धमाल. कालचा ब्लॉग थोडा छोटा होता कारण की काल पावसामुळे आपण मोबाईल काढू नाही शकलो, पण आज भरपूर मजा करूया आजच्या ब्लॉगमध्ये. पाऊस यायची शक्यता आहे तर बोललो आज कोट घेतला आपण नवीन, तर आज कोट घालून घेऊया. फुल मस्त कोट आहे, एकदम डायरेक्ट पूर्ण अंगात दाखला जातो त्या कोटमध्ये. एवढा मोठा कोट आहे बघा, खालती बघू शकता एवढा मोठा कोट आहे डायरेक्ट, एक नंबर आहे. चला मी पार्सल देतो आणि मग इथनं निघतो. आजच्या दिवसात भरपूर पाऊस आहे, पाऊस काय थांबायलाच मागत नाही. मगाशी थांबलेला पण आता भरपूरच पडायला लागला आहे. भरपूर पाऊस आहे आज. आज काय पाऊस थांबणार नाही. आणि आज गटारी आहे ना, गटारीची सगळेजण एन्जॉय घेतात पावसामध्ये. सगळ्यांच्या घरी नुसता मटणाचा वास, मटण चिकन मच्छीवाले सगळ्यांकडे हाऊसफुल होते आज. आज सगळेजण मजा करणार आहेत.
आजच्या पावसाने डायरेक्ट गटारी गाजवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि फुल पाऊस, पावसात पूर्ण सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे. सगळे नाळे बिळे भरलेत. आणि मी इथे आलो एक पार्सल द्यायला आणि थांबलोय. लय पाऊस आहे, लय पाऊस आज, नुसता पाऊस. मित्रांनो, आज नुसता पाऊस पाऊस, गटारी गटारीचे सगळीजण एन्जॉय घेत आहेत. आणि पाऊस बघू शकता तुम्ही, फुल पाऊस पडतोय, नुसता पाऊस पाऊसच आहे आज. आणि मी पण नुसता पावसात फुल मजा घेतोय. आता माझं काम संपणार आहे, संपल्यानंतर मग आपण भेटू, फुल एन्जॉय करू पावसामध्ये आज. आजच्या ब्लॉगमध्ये पण आजचा ब्लॉग एकदम पावसा पाऊसमय वातावरणात पाऊसमय वातावरणातच ब्लॉग झालाय. भेटू आपण, एक शेवटचा पार्सल देतो, मग ऑफिसला जातो. कुरिअरच्या बॅगमध्ये पाणी बघू शकता किती आहे, एवढा पाणी होता कुरिअरच्या बॅगेमध्ये. ही बॅग भिजली पाण्याने, पार्सल पण भिजले पाण्याने. बघू शकता अमित आलाय ऑफिसमध्ये, पूर्ण भिजून आलाय. आणि पाऊस बघा बाहेर, लय जोरात पाऊस पडतोय. आताच ऑफिसमध्ये आलोय
तरी पण डिलिव्हरी
आणि डिलिव्हरी आम्ही केलं, आजचं काम आमचं संपलं आहे. आणि नुसता पाऊस जोरात पडतोय, धो धो पाऊस. त्या गाड्या बघा कसं दिसताय, एवढा जोरात पाऊस पडतोय.
नाही असं ना.
आज गटारी आहे आणि विष्णूच्या इथं चायनीज मध्ये बघू शकता तुम्ही, फुल फुल एकदम गटारी स्पेशल एकदम ठेवलाय विष्णूनी. तंदुरी इकडे लॉलीपॉप भरवून ठेवलेत. आणि आमचा कृष्णा ठाकूर हा बघा आमचा मित्र आहे, इथे चायनीज घ्यायला आलाय, पण आम्हाला असा बोलत नाही की घे म्हणून, आम्हाला हुसकवतंय.
अजून काय? अजून काय?
अजून काय नाही, अशी अपेक्षा आम्हाला का तुझ्याकडनं काहीतरी भेटावा त्या ह्याच्यासाठी. मित्रांनो पाऊस थांबलाय आणि लय भारी वाटतंय, बघू शकता तुम्ही सगळीकडनं पाऊस बंद झालेला आहे, पण येईल तो कधी पण, कारण की वरती ढग पण काळ झाले. आणि आमचा भैया गायकवाड, भैया गायकवाड स्वतः आलाय, भरपूर सकाळपासून गायब होता, आज आज चक्क छत्री घेऊन आला भैया गायकवाड. चला आम्ही स्टुडिओत जातो आणि बसतो मग.